आज मतदान प्रक्रियेला जालना जिल्ह्यात मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून त्याच पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. रावसाहेब दानवेंनी आपले पुत्र व भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संतोष रावसाहेब पाटील दानवे, पत्नी निर्मला दानवे यांच्यासह मतदानाचा हक्क बजावला. भोकरदन शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत त्यांनी मतदान केले. राज्यात भारतीय जनता पार्टीचे व मित्र पक्षांचे एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी उमेदवार निवडून येतील असा दावा यावेळी रावसाहेब दानवेंनी केला आहे.
काय सांगणार? असं मी मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. बाकी नागरिकांना काय आवाहन करणार?
आज मतदानाचा दिवस आहे आणि राज्यामध्ये मतदानाच्या संदर्भात उत्साह आहे. मी आज सकाळीच मतदान केंद्रावर आलो, बघितलं तर रांगाच रांगा मला दिसला दिसल्या. याचाच अर्थ मतदारामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीचा उत्साह आहे. प्रत्येक मतदारांनी निर्भयपणानं मतदान करावं. तुमच्या एका मतामुळं या राज्याच्या भविष्याचा फैसला होणार आहे. मला असं वाटतं की मागचा इतिहास पाहता आणि मागची सरकारं पाहता, ज्या सरकारने जनहिताच्या, जनकल्याणाच्या आणि सर्व क्षेत्राला स्पर्श करणाऱ्या अशा प्रकारच्या योजना आखल्या आणि भविष्यातल्या महाराष्ट्रासाठी ज्या काही कल्पना आपल्या आपल्या जाहीरनाम्यातून जनतेपुढं मांडल्या, त्याला बघून या मतदाराने मतदान करावं अशी मी अपेक्षा मतदाराकडून करतो. परंतु अत्यंत उत्साहात मतदानाला सुरुवात झाली आहे. हा महाराष्ट्र आहे. कालपर्यंत कुठल्याही प्रकारच्या फार कुठं गालबोट या निवडणुकीला लागलेलं नाही आणि आजही दिवसभर शांततेनं मतदान प्रक्रिया पार पडेल असा विश्वास मी व्यक्त करतो. भोकरदन विधानसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं असेल तर हा मतदारसंघ अत्यंत संयमी, भारतीय जनता पार्टीची एवढी बांधणी मजबूत आहे तर या ठिकाणी उमेदवारही नाही आला तरी कार्यकर्त्याच्या बळावर आम्ही निवडणूक जिंकू शकतो अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि मला खात्री आहे की भोकरदनसह राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाच्या एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी जागा निवडून येतील याची मला स्वतःला खात्री आहे.
दादा, चुनाव होने जा रहा है, क्या बताएंगे?